भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? ऑप्शन आहेत ए गोमती नदी, बी गंगा नदी, सी ब्रह्मपुत्रा नदी, डी चंबल नदी. बरोबर ऑप्शन आहे सी ब्रह्मपुत्रा नदी. भारतातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर कोणते आहे? ऑप्शन आहेत A Delhi, B Kolkata, C Mumbai, D Chennai. बरोबर ऑप्शन आहे सी मुंबई. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त जंगल आहे? ऑप्शन आहेत A Madhya Pradesh, B Goa, C Maharashtra, D Kerala. बरोबर ऑप्शन आहे ए मध्य प्रदेश. भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक शाकाहारी लोक राहतात? ऑप्शन आहेत A Chhattisgarh, B Rajasthan, C Goa, D Bihar. बरोबर ऑप्शन आहे बी राजस्थान. कर्नाटक राज्यात सर्वात जास्त कोणते प्राणी आहेत? ऑप्शन आहेत ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी हरिण. बरोबर ऑप्शन आहे सी हत्ती. भारतात एकूण किती राज्य आहेत? ऑप्शन आहेत ए छत्तीस, बी पंचेचाळीस, सी अठ्ठावीस, डी एकोणतीस. बरोबर ऑप्शन आहे सी अठ्ठावीस. भारतातील सर्वात मोठे स्टेडियम कोणते आहे? ऑप्शन आहेत A Motera stadium, B Eden Garden, C Rajiv Gandhi stadium, D यापैकी नाही. बरोबर ऑप्शन आहे ए मोटेरा स्टेडियम. मनुष्याचा जन्म सर्वात पहिले कोठे झाला? ऑप्शन आहेत A America, B Africa, C Thailand, D Bharat. बरोबर ऑप्शन आहे बी आफ्रिका. महाराष्ट्राचे हृदय कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? ऑप्शन आहेत A Dhule, B Thane, C Beed, D Pune. बरोबर ऑप्शन आहे सी बीड. पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? ऑप्शन आहेत ए आठ, बी दहा, सी सात, डी पाच.
बरोबर ऑप्शन आहे डी पाच. भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? ऑप्शन आहेत A Kolkata, B Chennai, C Mumbai, D Delhi. बरोबर ऑप्शन आहे ए कोलकाता. बुद्धिबळ खेळ कोणत्या देशाने शोधला? ऑप्शन आहेत A Nepal, B Bharat, C America, D Africa. बरोबर ऑप्शन आहे बी भारत. चंद्रयान तीन कधी लॉन्च झाले? ऑप्शन आहेत तीस जुलै दोन हजार तेवीस, वीस जुलै दोन हजार तेवीस, अठरा जुलै दोन हजार तेवीस, चौदा जुलै दोन हजार तेवीस. बरोबर ऑप्शन आहे चौदा जुलै दोन हजार तेवीस. जागतिक हिंदी दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत अकरा फेब्रुवारी, दहा फेब्रुवारी, अकरा जानेवारी, दहा जानेवारी. बरोबर ऑप्शन आहे डी दहा जानेवारी. एकाच व्यक्तीला भारताचा राष्ट्रपती किती वेळा बनता येते? ऑप्शन आहेत फक्त एकदा, अनेक वेळा, दोन वेळा, तीन वेळा. बरोबर ऑप्शन आहे बी अनेक वेळा. भारतात थंडीची सुरुवात सर्वप्रथम कोठे होते? ऑप्शन आहेत A Leh, B Maharashtra, C Odisha, D Kerala. बरोबर ऑप्शन आहे ए लेह. भारतातील सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? ऑप्शन आहेत A Kolkata, B Mumbai, C Delhi, D Bangalore. बरोबर ऑप्शन आहे सी दिल्ली. पेट्रोलला हिंदीमध्ये काय म्हणतात? ऑप्शन आहेत ए इंजिन तेल, बी मशीन तेल, सी घास तेल, डी ध्रुव सुवर्ण. बरोबर ऑप्शन आहे डी ध्रुव सुवर्ण. भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? ऑप्शन आहेत A Maharashtra, B Goa, C Rajasthan, D Madhya Pradesh.
बरोबर ऑप्शन आहे सी राजस्थान. भारतातील सर्वात उंच मूर्ती कोणती आहे? ऑप्शन आहेत Statue of Unity, Dhyan Buddha statue, Murudeshwar statue, Hanuman statue. बरोबर ऑप्शन आहे ए स्टॅच्यू ऑफ युनिटी. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात छोटा जिल्हा कोणता आहे? ऑप्शन आहेत A Bhopal, B Mohe, C Lakhimpur, D Dehradun. बरोबर ऑप्शन आहे बी मोहे. गुलाबी रंगाची केळी कोणत्या देशात आढळतात? ऑप्शन आहेत A Bangladesh, B Indonesia, C दक्षिण आफ्रिका, डी दक्षिण कोरिया. बरोबर ऑप्शन आहे डी दक्षिण कोरिया. कोणत्या राज्याला पाच नद्यांचे प्रदेश म्हणतात? ऑप्शन आहेत A Uttar Pradesh, B Gujarat, C Punjab, D Haryana. बरोबर ऑप्शन आहे सी पंजाब. राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? ऑप्शन आहेत ए उपराष्ट्रपती, बी राष्ट्रपती, सी खासदार, डी मुख्यमंत्री. बरोबर ऑप्शन आहे ए उपराष्ट्रपती. भारतात एकूण किती जिल्हे आहेत? ऑप्शन आहेत ए सातशे पन्नास, बी सातशे पंचावन्न, सी सातशे सत्त्याऐंशी, डी सातशे अठ्ठ्याऐंशी. बरोबर ऑप्शन आहे डी सातशे अठ्ठ्याऐंशी. भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? ऑप्शन आहेत A Mumbai, B Delhi, C Chennai, D Kolkata. बरोबर ऑप्शन आहे बी दिल्ली. भारतातील लांब नदी कोणती आहे? ऑप्शन आहेत A Ganga, B Godavari, C Brahmaputra, D Narmada. बरोबर ऑप्शन आहे ए गंगा. सर्वात उंच मिनार कोणते आहे? ऑप्शन आहेत ए शहीद मिनार, बी चार मिनार, सी कुतुब मिनार, डी झुलता मिनार.
बरोबर ऑप्शन आहे सी कुतुब मिनार. चंद्रावर दुसरे पाऊल कोणी टाकले? ऑप्शन आहेत A Narendra Modi, B Kalpana Chawla, C Alan Bean, D Buzz Aldrin. बरोबर ऑप्शन आहे डी बज अल्ड्रिन. आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत ए एक डिसेंबर, बी तीन डिसेंबर, सी पाच डिसेंबर, डी चार डिसेंबर. बरोबर ऑप्शन आहे बी तीन डिसेंबर.